पीर सय्यद गाजीशाह वली बाबांचा उरूस साजरा. खोपोलीतील हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक, शेकडो लोकांनी घेतला दर्शनाचा लाभ. खालापूर तालुक्यातील खोपोली येथील हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत पीर सैय्यद गाजीशाह वली चिश्ती (र. आ.) यांचा उरूस शुक्रवार, 26 व शनिवार 27 एप्रिल 2024 रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. उरूसानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजरत पीर सैय्यद गाजीशाह वली चिश्ती (र. आ.) बाबा दर्गाहच्या उरूसानिमित्त शुक्रवारी दिनांक 26 रोजी सायंकाळी नमाज पठणानंतर खोपोली गावातून तसेच शिळफाटा येथून ढोलताशांच्या गजरात तसेच आकर्षक आतिषबाजी करीत संदल मिरवणूक काढण्यात आली. रात्री दर्गामध्ये मिलादखानी, कुराण पठण करीत नात शरीफ, सलातो सलाम, दुवा, फातेहा करीत विधिवत संदल, गिलाफ, रंगबेरंगी फुलांनी सजलेली चादर मोठ्या भक्तिभावात अर्पण केल्यानंतर नियाज, महाप्रसाद चे वाटप करण्यात आले. रायगड जिल्ह्यासह मुंबई पुण्याहून दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शनिवार, 27 एप्रिल रोजी जियारतसाठी दर्शन येणाऱ्या हजारो हिंदू-मुस्लिम बांधवांकरिता लंगरचे आयोजन करण्यात आले होते. उरुसानिमित्त कोणताही अनुप्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. खालापूर तहसील, खोपोली नगर परिषद व पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने जामा मस्जिद व दर्गा कमिटीच्या नियोजनानुसार सर्वधर्मीय लोकांच्या सहभागात गाजीबाबांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खोपोली वादळ न्यूज चॅनेल मुख्य संपादक खलील सुर्वे यांची रिपोर्ट.